भाजपा आमदाराचा चक्क पोलीस ठाण्यातच गोळीबार. कल्याणचे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्येच वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये झालेल्या या गोळीबाराचा थरारक व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आता समोर आला आहे.
पुलिस स्टेशन में mahesh gaikwad और ganpat gaikwad दोनों का आपस में किसी इशू पे कुछ विवाद था. इसी कारण कुछ कंप्लेंट देने वो आए थे. उसी दरमियान दोनों में चर्चा चल रही थी. उसी दरमियान आमदार ganpat gaikwad ने mahesh gaikwad और उसके साथियों पर गोलीबार किया है. उसमें 2 लोग जख्मी है और आगे की तहकीकात शुरू है.
सध्या महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असून गोळीबार प्रकरणी गणपत गायकवाडसह 3 जणांना अटक करण्यात आली आहे. हा गोळीबार जमिनीच्या वादातून घडल्याची माहिती पुढे येत आहे. विशेष म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले असून महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराचे समर्थन केले आहे.